नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय करताना शेतकऱ्याला एक अडचण नक्कीच येते, ते म्हणजे गाई हिटवर येण्याची. बरेचसे उपाय केल्यानंतर किंवा डॉक्टरांना बोलवल्यानंतर डॉक्टरसुद्धा हिटवर येण्यासाठी इंजेक्शन देतात, पावडर लिहून देतात किंवा पावडर आपण शेतकरी चारतो, मिनरल मिक्सचर पावडर चारतो, तरीसुद्धा गाई हिटवर येत नाही. शेवटी फॉस्फरस, विटॅमिन्स या इंजेक्शनाचा सुद्धा वापर केल्यानंतर सुद्धा गाई हिटवर येत नाही. पण मित्रांनो, एक चूक आपल्याकडून होते, ते म्हणजे काय मित्रांनो, गाईचा खुराक किंवा गाईचा चारा व्यवस्थापन आपलं व्यवस्थित नसतं. यामुळं काय होतं मित्रांनो, गाईची पिशवी व्यवस्थितपणे डेव्हलप होत नाही किंवा पिशवीला पाहिजे तसं आहार भेटत नाही मित्रांनो. कारण मित्रांनो कसं असतं, गाईची भूक हे खूप मोठी असते आणि त्या गाईला जर व्यवस्थितपणे आपण जर पोट भरून जर चारा दिला नाही तर मित्रांनो गाई हिटवर येत नाही त्या. हा प्रॉब्लेम माझ्या गोट्यावरती सुद्धा आला होता मित्रांनो आणि प्रत्येक गोट्यावरती हा प्रॉब्लेम येतोच मित्रांनो. कारण आपण जर व्यवस्थितपणे त्या गायीला जर चारा जर नाही दिला किंवा व्यवस्थितपणे त्या गायीची भूक जर कंप्लीट नाही केली तर गायी मित्रांनो हिटवर यायला त्रास देतात. तुम्ही किती पण पावडर चारा किंवा किती मिनरल मिक्सचर पावडर चारा, हिटवर येण्यासाठी इंजेक्शन द्या, विटॅमिन्स द्या, फॉस्फरस द्या किंवा किती कोणत्याही ब्रँडेड कंपनीची पावडर चारा मित्रांनो, काहीच उपयोग होत नाही. कोणत्याही डॉक्टरांना तुम्ही बोलवा, कारण एक चूक आपल्याला ती लक्षात येत नाही, म्हणजे ते म्हणजे चारा व्यवस्थापन मित्रांनो. आपल्या गाईला पोट भरून चारा देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये हिरवा चारा आणि सुका चारा असणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यासाठी आधीच आपण अगोदर तयार करणं गरजेचं आहे की आपल्या गाई किती आहेत आणि आपल्या गायींसाठी चारा किती लागणार आहे मित्रांनो, याची आपल्याला नोंद पाहिजे किंवा याची आपल्याला माहिती पाहिजे. आपल्या गाई वेल्यानंतर आपल्या गायींना जर चारा कमी पडला तर लक्षात ठेवायचं की आपल्या गाई हिटवर येणार नाही त्या. तुम्ही परत किती प्रयत्न केला, किती इंजेक्शन किंवा किती खर्च केला ना मित्रांनो अशा बाहेरच्या प्रोडक्ट्सवरती किंवा इंजेक्शनावरती, तरी उपयोग होणार नाही. पहिल्यांदा आपला चारा व्यवस्थापन व्यवस्थित करा आणि मगच मित्रांनो दूध व्यवसायामध्ये उतरा. आपला दूध व्यवसाय तोट्यात जाणार नाही मित्रांनो, गॅरंटी देऊन सांगतो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.